मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही टायटल बघितला असेल, जीवाभावाचं म्हणजे कोण? तर माझे या जीवाभावाचं म्हणजे मित्रांनो, माझ्यावरती आजपर्यंत एवढं प्रेम केलं तर जीवाभावाचं कोण? तर माझं जीवाभावाचं तुम्ही आहेत मित्रांनो. आज आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर मित्रांनो, हे दहा हजार सबस्क्रायबर तुम्ही माझ्या जीवाभावाच्या मित्रांनी, तुम्ही माझे जे व्हिडिओ येतं या व्हिडिओवरती तुम्ही मला कमेंट केल्या, लाईक केला, सबस्क्रायबर केलं, म्हणूनच आज आपल्या या यूट्यूबचं दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर आज तुम्ही मला माझे मला म्हणजे माझं तुम्ही जीवाभावाचं आहेत म्हणून तुम्ही मला सबस्क्रायबर केला आणि आज आपल्या यूट्यूबचं कुटुंब मोठं झालं आहे, दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. तर तर मला लय मित्रांनो म्हणजे लय आनंद झाला आहे मला, दहा हजार सबस्क्रायबर आपलं पूर्ण झालेत. तर आजपर्यंत मी जेवढे व्हिडिओ टाकले तेवढ्या व्हिडिओवरती तुम्ही कमेंट केल्या मित्रांनो, तर तुमच्या कमेंटला मला रिप्लाय द्यायला इतका आनंद व्हायचा. तर कमेंट आल्यानंतर मित्रांनो लय भारी वाटत आहे, तुमच्या कमेंटला रिप्लाय द्यायला ना लय भारी वाटत आहे मित्रांनो. फक्त आपल्या एकच मित्रांनी काल थोडीशी वेगळी कमेंट केली, जाऊ द्या, तसं काय हरकत नाही, कारण एक जण एक दोन जण असतात असे. पण आजपर्यंत आपल्या या दहा हजार सबस्क्रायबरमधून फक्त एकच मित्रांनी वाईट कमेंट केली. तर मित्रांनो खरंच तुम्ही मला आज माझ्या जीवाभावाचे आहेत म्हणूनच तुम्ही मला इथपर्यंत या दहा हजार सबस्क्रायबरपर्यंत पोहोचवलं आहे. आणि मित्रांनो तुम्ही मी जर चुकलो तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, माझी कुठे चुकी होत असेल ना तर नक्कीच मला सांगा, ती मी सुधारायचा प्रयत्न करील. तर मित्रांनो आज आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले तर आपला हा कुटुंब मोठं होत चाललेलं आहे. तर आज तुम्ही आहेत म्हणून मी आहे. काही यूट्यूब म्हणताय, यूट्यूबवाले म्हणतात का चला मी एवढा आहे, माझं एवढं सबस्क्रायबर असं झाला तसं झाला. तर मित्रांनो हे कोणामुळं आहे तर तुमच्यामुळं. तुम्ही आहेत म्हणूनच आम्ही म्हणजे इथे आहोत, म्हणजे यूट्यूबमध्ये आहेत. जर तुम्ही जर आमचं हे जे व्हिडिओ आहेत हे जर तुम्ही शेअर नाही केले, लाईक नाही केलं, सबस्क्रायबर जर नाही केलं तर आम्ही त्याच ठिकाणी अटकून राहू शकतो. पण मित्रांनो तुम्ही जीवाभावाचे आहेत, तुम्ही माझं जेवढे व्हिडिओ होते एवढे व्हिडिओंना खरंच शेअर केला, लाईक केला आणि सबस्क्रायबर पण केला मित्रांनो. त्यामुळे आज आपले दहा हजार सबस्क्रायबर तुमच्यामुळे पूर्ण झालेत, कारण तुम्ही आहेत तर माझं चॅनल आहे. तर मित्रांनो तुम्ही जसं याच्या पाठीमागे माझं आतापर्यंत जे तुम्ही माझ्यावर प्रेम केला असंच मित्रांनो माझी इच्छा आहे तुम्ही इथून पुढेही माझ्यावरती असंच प्रेम राहू द्या आणि माझाही पण असंच प्रेम तुमच्यावर राहील. पण माझ्याकडून काही चुकी झाली तुम्ही नक्की सांगा, मी ती सुधारायचा प्रयत्न करील. तर आज मला तर लय आनंद झाला आहे.
खरं म्हणलं तुम्हाला लय आनंद झाला मित्रांनो. आज मी हा व्हिडिओ बनवला कशासाठी, कारण तुम्ही माझे जीवाभावाचे आहेत आणि तुम्ही जर म्हणजे जीवाभावाचे म्हणजे एवढे माझ्यावरती तुम्ही प्रेम करताय मित्रांनो. माझा प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघताय आणि प्रत्येक व्हिडिओला तुम्ही लाईक आणि कमेंट करताय मित्रांनो, तुम्हाला लय भारी वाटत आहे, म्हणजे लय मस्त वाटत आहे मित्रांनो. आजपर्यंत तुम्ही मला खरं असा सपोर्ट केला, इथून पुढे असा सपोर्ट राहू द्या आणि इथून पुढे आपला यूट्यूबचं हे सबस्क्रायबर कुटुंब कसा वाढेल याचा पण मी मित्रांनो प्रयत्न करील आणि नक्कीच तुमच्यापर्यंत ना मी नवनवीन व्हिडिओ घेऊन जाईन मित्रांनो, जे तुम्हाला न कधी बघितलेले व्हिडिओ असतील असे व्हिडिओ मी आणण्याचा नक्की प्रयत्न करील. तर असंच माझ्यावरती तुम्ही इथून पुढेहीचे पाठीमागे पण प्रेम केलं, इथून पुढेही पण अशीच साथ राहू द्या. तर चला मित्रांनो, आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.